नमस्कार, सुंदर अशा व्हिडिओची छान अशी सुरुवात झालेली आहे, कारण की आता तुम्ही इथे पाहत आहात ती म्हणजे सुंदर अशी पांढरी शुभ्र फुले. या फुलांचा सुगंधसुद्धा खूप छान असा दरवळत राहतो. त्याचबरोबर या फुलांमध्ये जास्त प्रमाणात गोड असा रस असल्यामुळे या फुलांना मुंग्यासुद्धा अगदी लवकर लागतात. ही फुलं वाळली ना तरीसुद्धा याचा सुगंध छान असा सर्व बाजूला दरवळतच असतो. आता ही फुलं कशाची आहेत ते तुम्हाला माहिती आहेत का? तर ही फुलं आहेत ती म्हणजे सोनटक्क्याची. आता ही फुलांचं झाड जे आहे तर ते कसे लावायचे, तर फांदी किंवा बीच्या साहाय्याने हे झाड लावलं जात नाही, तर या झाडाचे छोटे छोटे कंद येतात आणि ते आपण दुसऱ्या ठिकाणी लावले तर असे हे सोनटक्क्याचे झाड येते. आता वाळवणाला प्रत्येकाच्याच घरी सुरुवात झालेली आहे, तर मी म्हटलं आपणही थोडे काहीतरी वाळवणाला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी करायला घेतलेले आहे ते म्हणजे बटाट्याचे वेपर्स. रात्रीच मी छान अशी बटाट्याची सालं काढून ठेवली, नंतर त्याचे छान असे किसणीच्या साहाय्याने चिप्स हे करून घेतलेले होते. 3 ते 4 पाण्याने छान असे धुतले, त्याच्यामुळे पाण्यामध्ये फक्त मी मीठ घातलेले आहे आणि असे हे नखाने दाबले असता हे बटाटे तुटले जावे, पण जास्तही ओव्हरकुक व्हायला नको इथपर्यंत हे बटाट्याचे चिप्स हे शिजवून घेतलेले आहे. जर आपण बटाट्याचे चिप्स 3 ते 4 पाण्याने स्वच्छ असे धुतले ना तर यामध्ये आपल्याला तुरटी वगैरे अजिबात काहीही घालायची गरज नसते. असे हे बटाट्याचे वेपर्स वाळल्यानंतर काळपट होत नाही आणि तळल्यावर लालसुद्धा पडत नाही. आता हे बटाट्याचे वेपर्स मी एका चाळणीवर काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर अगदी घराच्याच गॅलरीमध्ये मी हे बटाट्याचे वेपर्स वाळवून घेणार आहे. यासाठी खूप जास्त उन्हाची अजिबात गरज नसते. 2 दिवसामध्ये हे वेपर्स अगदी छान असे वाळले जातात. तर साडीवर मी अशा पद्धतीने हे तयार वेपर्स जे आहेत ते घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर एक एक करून हे वेपर्स आपल्याला पसरवून घ्यायचे आहे. कारण की जर आपण असे चिकटलेले वेपर्स जर ठेवले तर ते वाळल्यानंतरसुद्धा असेच एकमेकाला चिकटलेले राहतात आणि त्यानंतर असे हे वेपर्स काळे पडू शकतात. त्यामुळे आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. तर इथे बघा मी एक एक करून सगळे वेपर्स छान असे वाळून घेणार आहे आणि पहिल्याच दिवशी हे वेपर्स अगदी प्रॉपर असे वाळले जात नाही, तर 2 दिवस आपण त्याला ऊन दाखवायचं आहे. म्हणजे अगदी कडकडीत असे हे वेपर्स वाळले की वर्षभर छान असे हवाबंद डब्यामध्ये हे वेपर्स टिकू शकतात आणि ज्यावेळेस आपल्याला वाटेल त्यावेळेस आपण असे हे वेपर्स तळून खाऊ शकतो. तर इथे छान असे हे वेपर्स इथे तयार झालेले आहे. वेपर्स करताना हे वेपर्स खूप जास्त पातळही करायचे नाही, त्याचबरोबर खूप जास्त जाड करायचे नाही. पातळ केले तर हे तेलात टाकताच लगेचच ते जळू शकतात आणि जाड केले तर बऱ्याचदा हे जाडसर वेपर्स खायलासुद्धा छान लागत नाही. त्यामुळे मीडियम असे हे वेपर्स आपल्याला इथे करायचे आहे. आणि बघा छान असे वेपर्स मी अगदी घरातल्या छोट्याशा अशा गॅलरीमध्ये वाळत घातलेले आहे. आता इथे मी पिवळ्या कलरची साडी घेतली आहे ना, त्यामुळे वेपर्ससुद्धा तुम्हाला इथे हलकेसे पिवळसर रंगाचे दिसत आहे.
उन्हाळा सुरू झाला आहे तर आता मी सुद्धा माठ हा वापरायला काढलेला आहे. दरवर्षी मी नवीन माठ घेत नाही, तर जोपर्यंत माठ हा खराब होत नाही तोपर्यंत एखादे 2 वर्ष माठ मी वापरत असते. तोपर्यंत अशा पद्धतीने मी तो मस्त असं ओढणीमध्ये पॅक करून ठेवलेला आहे. त्याचबरोबर माठाच्या वरच्या बाजूला मी पेपर हा टाकलेला होता आणि तो पेपरसुद्धा व्यवस्थित बांधून ठेवलेला आहे. असा हा माठ ठेवला ना तर तो वर्षभर अगदी छान असा व्यवस्थित राहतो. आता नवा असो अथवा जुना असो, माठ हा लगेचच वापरायला घ्यायचा नाही, तर पहिल्या दिवशी तो फक्त पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर रात्रभर यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचे आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा हा माठ घासणीने घासून छान असा आतून बाहेरून घ्यायचा आहे आणि नंतर यामध्ये पाणी घातले तर ते पाणी पिण्यासाठी आपण वापरू शकतो. आता माठ घासताना आपल्याला इथे साबणाचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही, साध्या घासणीनेच हा माठ घासून घ्यायचा आहे. म्हणजे काय ना, ते यामध्ये पाणी जे घालतो ना ते छान असे थंडगार होईल. जर तुमच्याकडे नारळाच्या शेंड्या असतील तर त्याचासुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकतात मी सुद्धा हा माठ पाण्याने भरून रात्रभरासाठी ठेवला आहे. पुन्हा तो मी धुणार आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी भरून पिण्यासाठी वापरणार आहे. मला अजून तुम्हाला एक दाखवायचे आहे, ते म्हणजे आमच्या गॅलरीमध्ये जी कुंडी आहे त्यामध्ये एका कबुतराने एक अंडी दिलेली आहे आणि ते कबूतर कंटिन्यू त्या अंडीवर बसलेले होते. पण आता इथे मी जाळीजवळ आले म्हणून ते थोडेसे बाजूला झालेले आहे. तर हे कबूतर बघून खूपच छान वाटले. आता आम्हीसुद्धा वाट पाहत आहोत ते म्हणजे ह्या अंडीमधून पिल्लू बाहेर येण्याची. ज्यावेळेस हे अंडीमधून पिल्लू बाहेर येईल ना तर ते मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. चला तर मग आजचा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, तो तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा.